और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर विजी कूलर एलईडी टेलीविजन टर्स सभी अप्लायसेज बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में कल्याण मध्य वालदोनी परिसर में कुख्यात गुंडा फिरोज खान उर्फ फिरोज मेन्टल साथीदार तोसिफ सैयद यांची वाल्दुनी परिसरात दहशत असून या गुंडगिरी विरोधात तक्रार केल्यानं शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक पुरुषोत्तम चव्हाण यांना जीवेठार मारण्याची धमकी देण्यात आली आहे यासंदर्भात माजी नगरसेवक चव्हाण यांनी महात्मा फुले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे फिरोज मेंटल हा यापूर्वी गुन्हेगारी विश्वातील ओळखलेलं नाव असून त्याच्यावर बलात्कार अपहरण खंडणी हत्या अशा अनेक गंभीर गुन्ह्यांचे गुन्हे दाखल आहेत तरी तो आणि त्याचे साथीदार मुक्तपणे फिरत असल्यानं नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे या घटनेनंतर महात्मा फुले पोलीस ठाण्याचे पथक सक्रिय झाले असून फिरोज मेंटल आणि तौसिफ सय्यद यांच्या शोधासाठी पोलिसांनी जोरदार मोहीम सुरू केली आहे दरम्यान स्थानिक नागरिकांनी या दोघांच्या अटकेची मागणी करत पोलीस प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी केली आहे परिसरात पुन्हा शांतता प्रस्थापित व्हावी अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली आहे मी पुरुषोत्तम छगन चव्हाण माजी नगरसेवक वाल्दोनी शिवाजीनगर माझ्या वाडामध्ये राहणारा फिरोज मेंटर फिरोज बशीर शेख ह आम्हा लोकांना सगळ्यांना त्रास देतो आहे सगळ्याच्या जा घरामध्ये जाऊन छेडछाणी करतो आहे मारकूट करतो आहे पैसे बलदबरी घेतो आणि खोटे आमचे कार्यकर्त्यावर खोटे गुन्हे नोंद करतो आहे त्याच्याबरोबर त्याचा मित्र आहे तोसीफ सय्यद तो बी जातीवादी के केसविटे काढतो मग मर्डर करायची धमक्या देतो आहे आमच्या माझ्या जीवाला धोका आहे म्हणून माझी विनंती आहे की बाय याचा याला लवकरात लवकर अटक करावे दोन्हीला पण गुन्हेगारी बाष्पमी ते घरामध्ये घुसणं छडछाणी करणं बळजबरी पैशेकडे अपहरण करणं असं त्याच्यावर गुन्हे आहे आणि गुरुजाने काय सांगितलं तुम्हाला गुन्हा नोंद मला अर्ज द्या तो तुमच्यावर गुन्हा नोंद करतो त्याच्यावर कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला ला करा आणि बेल आयकॉन क्लिक करा